चला. शुभ सकाळ मित्रांनो. चला तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालोय, जातोय खाली, नाश्ता करतोय आणि मग मंदिरामध्ये जातो. भरपूर वेळ लागेल मंदिरामध्ये, कारण की सकाळ सकाळ बहुतेक जण सकाळ लवकर जातात दर्शनासाठी, तरी पण दर्शनाला 2-2.5 तास तरी जातील. आत्ता वाजले 8:30. थोडा खाली जाऊन नाश्ता करतो. इकडे यांची तयारी चालली. ही लेट लेट उठली, लेट लेट आंघोळ केली. इथे तू केली ना आंघोळ? यायचं तू बाजूला, तू नाही आमच्या व्हिडिओमध्ये नाही यायचं तू. चला, जातो खाली, चाय वगैरे घेतो, बिस्किट वगैरे, नंतर मग जातो मंदिरामध्ये. चला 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 चला, लावा.
हे हात बोलू बावलट, पटकन जाईल तसं बोट. त्यात कपात घ्या. तिथं वरती बस.
सगळे नाश्ता करण्यासाठी बसले बघा. हा बघ, नुसता फोडे फोडे. चला, आले का तुम्ही? देतो बाय बाय. काय ए इकडे पुढे, इकडून चल. बाय. तिकडे नाही, तिकडे नाही, इकडे नाही. तर सामान टाकतो आता गाडीमध्ये. गाडी कुठेतरी पार्किंगला लावावं लागेल चांगली आणि दर्शनासाठी जायला लागेल, कारण की मागच्या वेळी खूप लांब लावलेली गाडी पार्किंगला आणि पार्किंगचे चार्जेस पण भरपूर आहेत, 100-150. चला मित्रांनो, आता आम्ही जातो दर्शनासाठी आतमध्ये. मोबाईल ठेवतो लॉकरमध्ये आणि जातो डायरेक्ट लाईनीमध्ये. चला मित्रांनो, मस्त दर्शन झाले आमचा. आता काय मोबाईल वगैरे आणला लॉकरमधून. तर आतमध्ये काय फोटोशूटला अलाउड नाही. इथे करतो फोटोशूट यांचा.
ही भाई साहब.
हो मित्रांनो, इकडे आता आरती चालू होते. आरती बघा. इकडे आहे प्रसाद वगैरे घेतलाय. हे बघा.
घेतली तर पाठीवरती आली.
दिदू, काय घेतलं तुला?
असं फिरव, असं फिरव, थांब थांब.
चला चला, ओम साईराम.
आता आम्ही चाललो.
कुठे चाललो?
मुंबई.
शनी शिंगणापूर इकडून 60 किलोमीटर, 35.
मुंबईला चाललो आम्ही.
चला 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 चला, आता जेवण घेऊ आपण मस्त.
मुंबईला.
थांब.
मग जाऊ मुंबईला.
हो.
आई बाबा, प्रसाद आलाय. चला इकडं कोपन घेऊ.
मम्मीच पाहिजे.
मम्मी सा गेली तिकडे. कोपन घेऊन नाही जाऊ आतमध्ये. दादाला पाठवलंय कोपन घ्यायला, घेतलेत का नाही काय माहित नाही, विचारूया. हे घेतले का कुपन? बाय बाय, आले आले आले. महाप्रसाद खायला आलेत. चला या महाप्रसाद खायला. 2 दिवस मस्तच महाप्रसाद खाल्लाय, जेवणाचा पैसा वाचला आपल्याला. पाहिजे तेवढाच घ्या, नाही तर घे कालच्या सारखा घेतला आणि खाल्लाच नाही.
नीट नको.
मग मीठ नको खाऊ.
थांब, डोक्याला लागेल.
चला ओम साईराम. लच स्वीट आलाय.
इथं इथं लागली लगेच आवाज.
तर मित्रांनो काल पण आम्ही इकडे एअरपोर्टच्या इथून गेलो, पण लेट झाला. काल 6 का 6:30 वाजता इथे आलो, पण विमान काहीतरी 5 वाजता बंद होतात, त्याच्यामुळे संध्याकाळी बघायला नाही भेटलं. आता बघूयात, 2 वाजता चालू होतात ते 5 वाजेपर्यंत. हा 2:30 2:45चा आहे विमान. बघूया आता बघायला भेटेल. आता किती वाजले? मग निघेल 5 मिनिटात.
एक 10-15 मिनिट,
2 वीस.
एक 10 मिनिटात, 10-15 मिनिट.
10-15 मिनिटात बघायला भेटेल. मी तर बघितलंय, पण यांच्यासाठी आणलाय दाखवायला. कालची फेरी फुकट गेली. चला फायनली विमान आलेलं आहे. आता बघण्यासाठी आतुरता लागलेली आहे. तिकडून उडेल, आता इकडे येईल.
तिकडून उडून आहे. आला आला.
विमान बघायला आलेली मंडळी मुंबईवरनं इथे विमान बघायला आले. ॲक्च्युली आमच्याच गावाच्या बाजूला एअरपोर्ट होतोय आता. दोन ह्याच एप्रिलमध्ये चालू होईल, तेव्हा पाहिजे तेवढे विमान बघायला भेटतील. तोपर्यंत असेच बघायचे लांब लांबचे. चला बा उडाला.
बाबा वरती बाबा तिकडे.
टाटा करा.
हा जेट आहे, हा विमान नाही.
इकडे इला घे, इला घे. हो, इला घे.
हा थांब, बाय बाय काय, बाय बाय.
आता तो हळूहळू वर जाईल.
टाटा का, टाटा का, टाटा.
तेव्हा तिथे टाटा का, टाटा टाटा.
आपल्या इथून.
Bye bye.
पप्पा, जायचं आपण.
चला, संगमनेरला आता CNG भरून घेतो. 150 160 किलोमीटर चालते गाडी. अजून थोडं CNG बाकी आहे. थोडा म्हणजे जेमतेम 15 किलोमीटर चालेल. इथे फुल करून घेतो आणि समृद्धी महामार्गावरून कल्याण मार्गे पनवेल. हे बघा, ऊस मागायला गेलेत ऊस. <laughs> पळाला. बाबा, याई ऊस बघा किती घेतलेत. गाडीत राहणार नाही एवढा मोठा ऊस घेतलाय.
देतोय, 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 देतोय.
अरे अरे, ऊस सरबत नाही बनवायचं आहे.
काय गं आहे? ओय, इथं होतं देखो. ओय,
अरे
तेवढं खाशील ना तू? हा.
आई गं, हसू हसून
अजून आहे बघ, बापरे.
पैसा वसूल केला याने, पैसा भरपूर घेतले तू ऊस. आता मस्त समृद्धी महामार्गावर जातो सुसाट. वैतागलेलो म्हणजे CNG भेटेल की नाही भेटेल. एका पंपावर तर काय भेटला नाही CNG, नशीब इथे भेटला.
त्रास झाला आता.
चला तर मित्रांनो, आम्ही आता समृद्धी महामार्गावरनं गाडी टाकतोय. सुसाट जायचं आता, सुसाट. मागे मस्त स्पीडमध्ये गाडी चालवली, लवकरच पोहोचलेलो आम्ही.
काय पाहिजे? मारू पाणी.
शिर्डी ते कुठला? इगतपुरी, इगतपुरी. आता संगमनेरवरनं गाडी टाकले, बघूया किती मिनिटात पोहोचतोय
कुठं?
इगतपुरीला समृद्धी महामार्गावरून.
फर्स्ट. अरे फास्ट. अरे काय मिनिट तिथं आहे.
पुढं.
ए चुप चुप, अरे चुप.
टन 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 टन. समृद्धी महामार्ग आपले सहर्ष स्वागत करीत आहे. 4:26.
टडन, टडन, टडन.
राहू दे पूर्वेश.
टडन, टडन, टडन.
मुंबई 204 किलोमीटर, इगतपुरी 59 किलोमीटर फक्त जायचं आपल्याला समृद्धी महामार्गावरून.
पप्पा,
काय काय?
अरे ते कामाचं वरतून पटरी किती बनायला ते. अरे मग ते स्पीड बनतो ना त्याचा. ते बघ ती कशी खाली लपतात ती. बघ. त्याला आपण वाव! मला वाटलं
ए, लगेच. काय नाही करत. घाबरा तुम्ही.
अरे बाबा, मागची मागच्या.
बंद करा नाही.
हाय कोली सोली ढोली मुंबईच्या किनारी, मातीन कोली हन्यान डोली बाजारी.
मी बाई कोणी मुंबईच्या कोली हात संसार
मी हाय कोली सोली ढोली मुंबईच्या किनारी, मातीन कोली हन्यान डोली बाजारी. तो चला मित्रांनो, आम्ही आता जाता जाता दक्षिणमुखी हनुमान मंदिर इगतपुरी इथे थांबलोय. मित्रांनी सांगितल्याप्रमाणे इथे राम सेतूमधला दगड जो आहे तो पाण्यामध्ये तरंगणारा तो बघण्यासाठी आलोय.
चप्पल काढ.
आता बघूया, वरती दर्शन पण घेतो आणि जाऊन बघतो पण.
माझ्याशी पण खावा.
चल वरती चल.
शनिदेव. जय श्रीराम. बजरंगबली की जय. पाण्यामध्ये तरंगतो. चला, बघितला? चला. बघा मित्रांनो, ज्या मित्राला मंदिराचं लोकेशन पाठवू सांगितलं त्या मंदिराच्या समोरच आम्ही गाडी येऊन थांबवलेली आणि लोकेशन मागवलं. बघता तर मंदिर जवळच आहे. लगेच येऊन दर्शन पण घेतला. जिथे रामसेतू वरून आणलेला दगड, 2.5 किलोचा दगड आहे तो. आता फिश टँकमध्ये ठेवलाय. मस्त. चला, आता जाऊया पुढे आपल्या दिशेने. युटर्न मारा कुठे जायला लागेल? ला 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 ला. पाठीशी उभी आई एकवीरा आई ग, पाठीशी उभी आई एकवीरा आई. धनी माझा गेलाय डोलीला, हौशीत सुटलाय वादळी वारा. हाय तुझी कोल्यावर एकवीरा आई, नजर हाय तुझी कोल्यावरी. टा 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 टा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवसारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवसारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू गुंजेला, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे गुंजेला.
हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, तू बेसावे गावानू, तुझे पूजेला जमलाय गो लोक सारा देवलानू, लोक सारा देवलानू. सात जणी बहिणी ग तुम्ही असल्यासाठी न्यायाला, असल्यासाठी न्यायाला, भक्त गणायले तुमच्या सेवेला, पावलं की तुम्ही त्याच्या नवसाला, पावलं की तुम्ही त्याच्या नवसाला, पावलं की तुम्ही त्याच्या नवसाला. हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, वेसावे गावानू, तुझे पूजेला जमलाय गो लोक सारा देवलानू. काय माहिती त्याला काय
चिडमिड असेल बघा.
नाही, त्याला काय नाही. काय बोला सर?
म्हणतो का तिकडे पैसे मागत असतो.
तो पण जायचं कामाला वाटतं बॅग घेऊन.
हा.
आता नाही का, आता नाही.
झाला उठ, तिकडे बसतात. पैसे झाले. काच नाही खाली गेली.
चला तर मित्रांनो, येता येता खूप उशीर झाला आहे, 9 9:30 झालेत. आता इकडे जेवायला आलो आहे गोल्डन बेलला, जेवतो आणि जातो मग घरी, जाम दमलोय.